राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर शहरामध्ये साने गुरुजींच्या नावानं एक इंचभरही जागा नसली तरी त्यांच्या विविध अंगी व्यक्तिमत्व आणि कार्यकर्तृत्वामुळेच अमळनेर शहर हे साने गुरुजींची कर्मभूमी म्हणून ओळखले जाते. साने गुरुजी हे सुरुवातीला विद्यार्थी म्हणून अमळनेर येथे एकोणीसशे तेवीसला प्रताप तत्वज्ञान केंद्रात दाखल झाले होते. साने गुरुजींनी येथील प्रताप हायस्कूलमध्ये केलेली सहा वर्षे अध्यापनाचं कार्य हे उल्लेखनीय आहे. ते सतरा जून एकोणीसशे चोवीसमध्ये प्रताप हायस्कूलमध्ये रुजू झाले होते. या घटनेला अर्थात साने गुरुजींच्या शिक्षक होण्याला आज तब्बल शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. साने गुरुजी हे शिक्षणाचे मूळ पुरुष होते, म्हणूनच शिक्षक समुदायाला त्यांचं शिक्षक असणं नक्कीच प्रेरणादायी ठरलं आहे. शाळेचे गांधीवादी मुख्याध्यापक श्री गोखले आणि श्रीमंत प्रताप शेठ यांच्या सूचनेनुसार साने गुरुजी हे खानदेश एज्युकेशन सोसायटीच्या प्रताप हायस्कूलमध्ये कार्यरत झाले होते. त्यांनी सतरा जून एकोणीसशे चोवीस ते एकोणतीस एप्रिल एकोणीसशे तीस या सहा वर्षाच्या कालावधीत शिक्षक म्हणून नोकरी केली. या घटनेला आज शंभर वर्ष पूर्ण झालेत. पांडुरंग साने यांच्या नावाला लागलेल्या गुरुजी या बिरुदाचे अनोख्या पद्धतीनं शताब्दी वर्ष पूर्ण होत आहे. साने आणि गुरुजी हे दोन्ही शब्द अगदी समानार्थी असावेत अशी महाराष्ट्रात अजूनही स्थिती आहे. याबाबत नानासाहेब गोरे म्हणत, गुरुजी या सामान्य नामाचं आपल्या गुणविशेषांनी साने गुरुजींनी विशेष नाम बनवलं. साने गुरुजींची पहिली ओळख ही शिक्षक म्हणून आहे. गुरुजींच्या प्रेरणेनं अनेक प्रतिभावंत शिक्षक राज्यात तयार झाले. खानदेश एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये सतरा जून एकोणीसशे चोवीसला साने गुरुजी शिक्षक झाले. अनेक नामवंत शिक्षक गुरुजींसोबत त्या काळात होते. कवी माधव जुलियन हेही त्यांच्यासोबत दोन वर्ष सोबत शिक्षक होते. त्यांचा स्वभाव संकोची होता, म्हणून साने गुरुजी हे कितपत चांगले शिक्षक होतील याची त्या काळी शंका होती. त्यात पुन्हा ते एम ए होते, त्यामुळे त्यांच्याकडे शिक्षणशास्त्राची पदवी नव्हती. त्यामुळे हे कसे शिकवणार हा प्रश्न होता. शांत स्वभावामुळे ते मुलांवर छाप टाकू शकतील का? दरारा नसलेले व्यक्तिमत्व नसल्यामुळे मुलांनाही ते प्रभावी शिक्षक वाटत नव्हते. सुरुवातीला त्यांचा तास सुरू असताना मुले उठून जाताना येऊन बसत, पण गुरुजी त्यांना काहीच बोलत नसत. मात्र नंतरच्या कालखंडात साने गुरुजी एक प्रभावी शिक्षक झाले. साने गुरुजींचे अनेक अनुयायी एकत्र येत साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठान स्थापित करून आपले कार्य सुरू केले. गलवाडी तालुका अमळनेर परिसरात अनुयायींनी लोकवर्गणीतून तेरा एकर शेत जमीन घेऊन साने गुरुजींच्या स्वप्नातील आंतरभारतीचे चे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनीही साने गुरुजींचा इतिहास ताजा ठेवण्यासाठी काम करत असतात. त्यांनी अमळनेर शहरासह तालुक्यात भटकंती करून साने गुरुजींच्या अनुयायांशी चर्चा करून काही प्रसंग, इतिहास, ठिकाणे यांचा समावेश असलेलं पुस्तक प्रसिद्ध केलं. त्यातून अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आला. दरम्यान साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती तसंच साने गुरुजींना शिक्षक म्हणून शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानतर्फे स्पर्धा घेण्यात येणार आहे. लेखक राजा मंगळवेढेकर लिखित साने गुरुजींची जीवनगाथा या पुस्तकावर आधारित वाचन अभिप्राय स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हे पुस्तक वाचून आठशे ते एक हजार शब्दात आपण अभिप्राय एक डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जमा करायचा आहे. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली असली तरी राज्यातील एकशे पंचवीस शिक्षकांना या स्पर्धेत सहभागी करून घेतलं जाणार आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस तीन हजार शंभर, द्वितीय बक्षीस दोन हजार शंभर, तृतीय बक्षीस एक हजार पाचशे तसेच पुढील सात बक्षीस एक हजार शंभर रुपयांचे राहणार आहेत. अभिप्रायावर आधारित उत्तम अभिप्राय पुस्तक प्रकाशित केलं जाणार आहे. तरी या स्पर्धेत जास्तीत जास्त शिक्षकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. उमेश काटे, कार्यकारी संपादक, News eighteen Maharashtra. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.